नमस्कार, MS51 न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी आज आहे प्रभाग क्रमांक 7 मध्ये. सर, आपलं नाव?
माझं नाव अविनाश मनोहर देसाई.
कोणत्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवता?
मी सध्या अपक्ष निवडणूक लढतोय.
अपक्ष.
हा.
ह्या भागात कोणत्या समस्यांना जास्तीत जास्त तुम्हाला सामोरं जावं लागतं?
हा भाग जर बघितला, इचलकरंजी शहरातला सगळ्यात मागासलेला भाग आणि दुर्लक्षित असलेला हा भाग आहे. या भागामध्ये बघितला तर बऱ्यापैकी सगळ्या इचलकरंजी शहरातल्या ज्या मेन मागासवर्गीय झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या या भागामध्ये आहेत. ह्या भागामध्ये हा भाग म्हणजे इचलकरंजी शहरातल्या दुर्लक्षित भाग असल्यामुळं इथे आपण
तुम्ही याच्या आधी कधी सर्वे करून बघितलाय?
हो, आम्ही इचलकरंजी विधानसभाची जी आपली निवडणूक झाली त्यानंतर आम्ही आमच्या टीमसोबत या भागामध्ये जवळपास 1500 घरांचा सर्वे केलेला आणि त्यांच्या समस्या सगळ्या या जाणून घेतलेल्या त्या सर्वेच्या माध्यमातून.
बरं, जर निवडून जर तुम्ही आला तर या भागातून कशा पद्धतीने काम कराल?
ह्या भागामध्ये काम करण्यासारख्या या भरपूर गोष्टी आहेत. भागामध्ये स्ट्रीट लाईटचे विषय आहेत, गटारी अपूर्ण आहेत. भागामध्ये जर रस्त्यांचं बघितलं तर रस्ते सगळे उकरून ठेवलेले आहेत. अशा भरपूर आहेत. पण ते मैलखड्ड्याच्या दुर्गंधीचा विषय आहे. पर भागामध्ये असे जो एकदम आपला हा मागासवर्गीय दुर्लक्षित भाग आहे, त्यामध्ये पाण्याचा विषय प्रामुख्याने आहे. पाणी लोकांना वेळेवर येत नाही आहे. असे भरपूर गोष्टी या भागामध्ये आहेत.
लोकांनी पक्ष सोडून अपक्ष उमेदवार म्हणजे तुम्हालाच का मतदान करावं?
कारण जर आता प्रभाग क्रमांक 7 क मध्ये जर तुम्ही उमेदवार बघितला तर या माझ्या विरोधामध्ये जे 3 बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांचं देखील काम आपण पाहावे. कामाच्या जोरावर कोण किती सरस ठरते ह्या आणि भागातले जे प्रश्न आहेत ते या प्रश्नांची जाण असून ते महापालिकेचे सोडवण्याचे असा प्रशासकीय अनुभव देखील कोणत्या उमेदवारामध्ये आपल्याला दिसून येतो का वैयक्तिकरित्या, हे जनतेने तपासावं आणि मग त्याने अपक्षाला का निवडावं हे यातून तुम्हाला समजून येईल.
बरं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतकंच आवाहन करेन की मी आपल्याला ह्या ज्या आता प्रचार केलेला आहे त्या प्रचारामध्ये मी तुम्हाला जे काही माझं कार्य अहवाल आहे हा 8 पानी पुस्तक हे मी तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. त्या पुस्तकाच्या माध्यमातून मी गेली वर्षभर जी काही कामं केली ती त्या लोकांच्या समोर मांडलेली आहेत आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलेले आहेत. त्या कामाच्या जोरावर मी ही निवडणूक लढतोय. ना कोणत्याही माझ्या राजकीय याच्या त्याच्या चांगल्या पार्श्वभूमी आहे, म्हणजे आमच्या पक्षाची ज्या मी पक्षाच्या थ्रू इथं काम केलेलं आहे त्या पक्षाच्या माध्यमातून जी काही कामं केली ती सगळी याच्यामध्ये लिहिलेली आहेत. असं का ह्या कामाच्या एक काम करण्याच्या जोरावरच मी आपल्याकडे इलेक्शन लढतोय आणि त्या त्या जोरावरच मी लोकांच्याकडे एक मत मागतोय माझ्यासाठी.
तुमचे मित्र अपक्षी म्हणून थांबलेले आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, हा जो आसरानगर परिसर जो काही आहे, आसरानगर 102, लाखेनगर, हा नव्याने जो सामील झालेला लाखेनगर असेल, हा जो काही भाग आहे हा इचलकरंजी शहरातला सगळ्यात मागासलेला भाग. प्रभाग क्रमांक 7 म्हणजे सगळ्यात दुर्लक्षित भाग आहे इचलकरंजी शहरातला. इथे अनेक दिग्गज नेते होऊन गेले आणि त्यांनी इथं काहीच काम केलेलं नाही. तुम्ही जर बघाल तर सगळीकडे गटारगंगा आहे, अतिशय घाणीचं साम्राज्य आहे, कचरा डेपो, याचा जो मैलखड्ड्याचा जो वास आहे तो इतका तीव्र आहे की आपण इथे उभारू शकत नाही. मग आम्ही त्याच ठिकाणी कार्यालय चालू केलं आणि वर्षभरापूर्वी 1500 घरांमध्ये आम्ही मनसे आपल्या दारी अभियान राबवलं. त्याच्या अंतर्गत आम्ही इथे सर्वे केला आणि घरोघरी आम्ही जाऊन आलो, इथल्या समस्या बघितल्या आणि त्यावरती वर्षभर आम्ही काम केलं. जे काय काम केलंय त्या कामाच्या जोरावर आम्ही मत मागत आहोत. त्यामुळे तुम्ही नक्की एक संधी अविनाश देसाईला द्यावी, जो चांगला उच्च शिक्षित आहे आणि त्याच्या शिक्षणाच्या जोरावर, प्रशासकीय ज्ञानाच्या जोरावर इथले बरेच प्रश्न सोडवून घेतले. जर काही नसताना आमच्या पाठीशी आम्ही इतके प्रश्न सोडवून घेत असू तर आम्ही नगरसेवक अजून चांगल्या पद्धतीने कामकाज करू शकतोय, म्हणून तुम्ही एक संधी नक्की द्यावी.
मी भागातील नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या 15 तारखेला कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनी मला प्रचंड अशा मताने विजयी करावे, ही मला माझी त्यांना नम्र विनंती आहे.